मिरजेत माजी महापौर कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त मान्यवरांनी वाहिली आदरांजली. SANGLI मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आदरांजली वाहिली. कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या पत्नी श्रीमती रेखा विवेक कांबळे, मुलगा श्वेतपद्म, सून प्रज्ञा श्वेतपद्म कांबळे, मुलगी शुभश्री तानाजी लादे आणि शताब्दी विवेक कांबळे यांनी कालकथित विवेक कांबळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि पुष्प वाहिले. भंते धम्मदीप आणि भंते नागसेन यांनी त्रिशरण, पंचशील आणि बुद्धवंदना करण्यात आली. RPIचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी चिवरदान केलं. युवा नेते श्वेतपद्म विवेकराव कांबळे यांच्या पाठीशी सर्व समाजाने राहावे हीच खरी कालकथित विवेक कांबळे यांना श्रद्धांजली ठरेल असं भावनिक आवाहन समाज बांधवांनी केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष महादेव कुरणे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी महापौर संगीता विठ्ठल तात्या खोत, माजी नगरसेवक करण जामदार, गणेश माळी, लालासाहेब वाघमारे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे, जनसुराज्याचे नेते डॉक्टर पंकज म्हेत्रे, भाजपाचे नेते ईश्वर जनवाडे यांच्यासह राजकीय नेते, सामाजिक संघटना, सर्व समाजातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.